Suraj Chavan Bigg Boss Marathi पाचचा विजेता ठरल्यानंतर रितेशची खास पोस्ट. अभिजित सावंत कमेंट करत म्हणाला, नक्की काय आहे खास? संपूर्ण घटनाक्रम जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सूरजला विजेता घोषित करताच रितेशनं स्टेजवरच त्याच्यासोबत सेल्फी घेतला. बिग बॉस मराठीचं विजेतेपद जिंकल्यानंतर रितेशनं सूरजसाठी खास पोस्ट शेअर केली. त्यामध्ये तो असं म्हणत आहे, बिग बॉस मराठीचं यंदाचं पर्व खऱ्या अर्थाने खास होतं. होस्ट बदलण्यापासून ते स्पर्धकापर्यंत खऱ्या अर्थानं प्रेक्षकांना सरप्राईज मिळले. Social media star Suraj Chavan हा यंदाच्या पर्वाचा विजेता ठरला आहे. बुक्की टेंगुळ देत सूरजने झापूक झुपूक स्टाईलने बिग बॉस मराठीच्या ट्रॉफीवर नाव कोरलं. सूरजने ट्रॉफी जिंकताच बिग बॉस मराठीचं होस्टिंग करणाऱ्या रितेश देशमुखनं खास पोस्ट शेअर केली. सूरजला विजेता घोषित करताच रितेशनं स्टेजवरच त्याच्यासोबत सेल्फी घेतला. बिग बॉस मराठीचं विजेतेपद जिंकल्यानंतर रितेशनं सूरजसाठी खास पोस्ट शेअर केली. रितेशनं बिग बॉस मराठीच्या मंचावरील अभिजित सावंतसोबत सूरजसोबतचा सेल्फी इंस्टाग्रामवरून शेअर केला. हा फोटो शेअर करताना त्याने Bigg Boss Marathi winner Suraj Chavan तर रनअप अभिजित सावंत असं कॅप्शन दिलेलं आहे. त्याच्या पोस्टवर चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केला आहे. तर अभिजित सावंतने इमोजी कमेंट केलेली आहे. बिग बॉस मराठीचं विजेतेपद पटकावलेल्या सूरज चव्हाणला बिग बॉस मराठी पाचचा लोगो असलेला डोळा आणि पाठीमागे यंदाची थीम असलेले चक्रव्यूह अशी यंदाच्या पर्वाची ट्रॉफी मिळाली आहे. या ट्रॉफीबरोबरच विजेत्याला चौदा पॉईंट साठ लाख रुपये मिळालेले आहेत. इलेक्ट्रिक स्कूटरही सूरजला मिळालेले आहे. अभिजित सावंत, अंकिता वालावलकर, जान्हवी किल्लेकर, सूरज चव्हाण, धनंजय पोवार आणि निक्की तांबोळी हे सदस्य बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचे फायनलिस्ट होते. सूरजने ट्रॉफी जिंकत चाहत्यांना सुखद धक्का दिलेला आहे. तर इंडियन आयडल नंतर रियालिटी शोचा विजेता होण्याचं अभिजित सावंतचं स्वप्न मात्र थोडक्यात हुकलं. अभिजित बिग बॉस मराठी पाचचा उपविजेता ठरल्यानंतर त्याला दुसऱ्या स्थानावर समाधान मानावं लागलेलं आहे. तर सूरजच्या या बिग बॉसमधील प्रवासावरती तुम्ही कसं पाहताय? तुम्हाला काय वाटतं, सर्वसामान्यातील तरुण बिग बॉस मराठी पाचचा विजेता होतो? रील स्टार ते बिग बॉसपर्यंतचा प्रवास आणि लोकांची टीका, लोकांनी केलेल्या टीकाचं हे सर्व सहन करून तो बिग बॉसपर्यंत पोहोचला, या सर्व गोष्टीवरती तुम्ही कसं पाहताय ते तुम्ही नक्की कमेंट करा आणि सूरजसाठी एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.